नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी टिफिनसाठी येथे Shepuchi sukhi bhaji recipe हरभऱ्याची डाळ घालून सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट अशी तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त हरभऱ्याची डाळ आपल्याला येथे भिजून घ्यायची आहे. रात्री झोपण्याच्या अगोदर आपण ही डाळ भिजून घेऊ शकतो. अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक, सगळ्यांना आवडती अशी ही रेसिपी आहे. तर आपल्याला शेपूची भाजी निसून येथे बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर एक जुडीपेक्षा जास्त अशी भाजी आपण येथे निवडून घेतलेली आहे आणि कट करून घेतली. लसूण पाकळ्या आणि हरभऱ्याची डाळ अगदी 2 चमचे येथे आपण भिजवून घेतलेला आहे. एवढी तयारी झाल्यानंतर आता आपल्याला सर्वप्रथम शेपूची भाजी येथे छान अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर 1 मिनिट थांबायचं आणि त्यानंतर भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची, म्हणजे माती निघून जाते. तर आता गॅसवर एक कढई ठेवून 2 पळ्या तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या सर्वप्रथम आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या छान तळल्या गेल्यानंतर आणि थोडासा ब्राऊन कलर झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. आता 1 ते 2 मिनिट छान अशी तेलामध्ये मऊसर होईपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे भाजीबरोबर डाळसुद्धा झटपट अशी शिजली जाते आणि मऊसरपणा डाळीला येतो. तर हे पहा, अगदी 2 मिनिटांमध्ये छान अशी डाळ आपली येथे शिजून झाली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार घेतलेले सगळे मीठ आपल्याला एकत्र घालायचे, म्हणजे डाळ झटपट अशी मऊ होते. तर येथे आपण मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. अगदी मंद गॅसवर झटपट अशी ही फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची. गॅस कुठेही वाढवायचा नाही. तर या पद्धतीने डाळीचा छान असा कलर बदलल्यानंतर धुवून घेतलेली शेपूची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि भाजीमधलं सगळं पाणी येथे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने डाळ घातली. त्यानंतर करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घ्यायचा. आता येथे आपण शेंगदाण्याच्या कुटाबरोबर 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर शेंगदाण्याचा कूट करताना हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही याबरोबर वाटून किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, परंतु लाल तिखटामध्ये सुद्धा शेपूची भाजी अतिशय सुंदर अशी लागते. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व फोडणी एकत्र मिक्स करायची, मीठ मिरची सगळीकडे पोहोचेल अशा पद्धतीने आपल्याला भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. तर हे पहा, अगदी भाजी आपली आता कढईभर दिसत आहे. जशी जशी ही शिजली जाते तशी तशी भाजी कमी होत जाते.
अगदी एक जुडीची एक वाटीभर भाजी आपली येथे तयार होते. तर भाजी घेताना थोडीशी जास्त घ्यायची किंवा एक जुडीच्या प्रमाणात घ्यायची, म्हणजे सकाळच्या टिफिनसाठी व्यवस्थित अशी भाजी पुरली जाते. तर येथे आपली भाजी छान अशी फोडणीमध्ये मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एकही थेंब पाणी घालायचं नाही. तर तुम्ही येथे पाहू शकता भाजीला आपोआप पाणी सुटलेलं आहे, तिचं अंगचं पाणी सुटतं, म्हणून यामध्ये पाणी न घालता फक्त सगळी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि सर्व भाजी मंद गॅसवरच शिजून घ्यायची. 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवल्यानंतर या पद्धतीने भाजीला पाणी सुटलेलं आहे. फक्त भाजीला आपल्याला एक पलटी मारून घ्यायची, म्हणजे वरची भाजी खाली करायची आणि खालची भाजी व्यवस्थित वरती करून घ्यायची, म्हणजे सगळी भाजी छान अशी शिजली जाते. पलटी मारून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला चांगली भाजी शिजेपर्यंत, कलर बदलेपर्यंत शिजून घ्यायची. तर या पद्धतीने शिजल्यावर ह्या भाजीचा रंग होतो. चांगले 7 ते 8 मिनिट शिजून घ्यायची. तर या पद्धतीने येथे आपली भाजी रेसिपी छान अशी तयार झालेली आहे. भाजीला सुटलेलं सगळं पाणी येथे आटलं गेलं आहे, मोकळी सुटसुटीत आणि सुकी झालेली आहे. तर आता अगदी गरमागरम ही भाजी आपल्याला घरामध्ये भाकरी चपातीबरोबर सर्व करायची आहे. तसंच टिफिनला द्यायची असेल तर शेपूची भाजी टिफिनमध्ये भरण्या अगोदर आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची, म्हणजे भाजी हवाबंद डब्यामध्ये घातल्यानंतर तिचा वास येत नाही. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.